जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण जो स्वामी समर्थ महाराजांचा Pithapuram मधील मठ बघितला, ते दर्शन घेतलं, त्याच्याच बाजूला गोपालबाबा यांचा मठ आहे, तर आपण तिथे आलोय. चला बघूया गोपालबाबा मठ आणि ॲक्च्युली गोपालबाबा कोण होते यांच्याबद्दल पण जाणून घेऊ, जर आपल्याला तिथे कोण सांगणार असेल तर. खूप फेमस आहे म्हणून म्हटलं जाऊया. चला, श्री स्वामी समर्थ. ते मठात एंट्री केल्यानंतर हे बघा, महाकाली देवी, खूप छान मोठा असा परिसर आहे आणि इथे हे ऑफिस, त्यानंतर ही गोपालबाबांबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. इथे मी पहिल्यांदा असं मराठीत बघतोय, तर तुम्ही पॉज करून वाचू शकता.
अखंड धुनी शिर्डीवरून आणलेली.
त्याचबरोबर इथे या भाषेत लिहिलेलं आहे. त्यानंतर एक माहिती कळली मला, शिर्डीमधून गोपालबाबांनी अखंड धुनी जी आहे बाबांची जळत आहे, तर त्याचा अग्नी इथे आणला आणि इकडे पण अखंड धुनी जळते आहे. तर चला आज जाऊया आणि आपण पण दर्शन घेऊया. हे बघा, इथे ती अखंड धुनी जळत आहे. आपण ॲक्च्युली प्रदक्षिणा घालतोय.
आहे चालू.
हो, गरम होणार ते चालू असणार.
ॲक्च्युली काळोख आहे त्याच्यामुळे तुम्हाला पूर्णपणे काही दिसणार नाही.
पण हे हा.
तिथून पूर्ण दिसत नाही, ती पण बंद केलं हे.
आणि
असं जाणी पाहिजे.
ही जी गोष्ट आहे पॅक केलेलं आहे, तिथून ॲक्च्युली उघडल्यावर आपल्याला पूर्ण दिसेल, पण काळोख असल्यामुळे नाही दिसणार आता. तर आता आपण बाहेर आलो तिथून आणि आता पुढे जाणार आहोत. त्याच्याच बाजूला इथे आहे हवनकुंड, यागशाळा, खूप मोठं आहे, आपण पाहू शकतो. एक, दोन, तीन आणि चार असं खूप मोठा परिसर आहे. खूप छान छान झाडं लावलेली आहेत. आत आल्यानंतर समाधी मंदिराकडे जाण्याचा रस्ता उजवीकडे आहे असं आपल्याला दिसतंय. इथे आहे पारायण मंदिर, पण ॲक्च्युली आता आतमध्ये पारायण चालू असल्यामुळे आपण आत नाही जात आहोत.
सरळ आल्यानंतर हे आहे समाधी मंदिर. खूपच छान अशी सजावट आहे, खूप प्रसन्न वाटतं. इथे बाहेर आपण दर्शन घेतलं, इथे प्रदक्षिणा घातल्या उंबराला आणि त्यानंतर आपण इथून आत जाणार. खूपच छान अशी गोपालबाबांची मूर्ती इथे आहे आणि हा गोपालबाबांचा ओरिजिनल फोटो. हे आहेत गोपालबाबांचे फेटे. इकडे त्यांनी समाधी घेतली, पण आतमध्ये अलाउड नसल्यामुळे आपण आत नाही दाखवू शकत आहे. त्यांच्या अखेरच्या काळात गोपालबाबा ज्या गाडीतून फिरले ती ही गाडी बघा. आतमध्ये त्यांचा फोटो देखील आहे आणि तुम्ही बघाल तर टायर्सला वगैरे पण चंदन लेप वगैरे लावलेलं आहे. कारण की कोणतेही महापुरुष जेव्हा एखाद्या जागी, एखाद्या वाहनात किंवा जिथे कुठे ते लोक चरण जरी ठेवतात तरी ती जागा पवित्र होते, ती पावन होते. तसेच ते या गाडीतून फिरलेत तर त्यासाठी म्हणून ही गाडी इथे आहे आणि त्याची पूजा केली जाते. ही गोपालबाबांची पालखी. आता इथे अभिषेक चालू आहे बहुतेक.
मी आता इथे बघतच होतो की आपल्याला गोपालबाबांबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळेल. ते आपल्याला माहिती सांगणार आहेत, पण त्यांची लँग्वेज ॲक्च्युली तमिळ असल्यामुळे ते थोडं हिंदीमध्ये जेवढं आपल्याला समजेल तेवढ्या तुटक तुटक शब्दात सांगतील, पण आपल्याला माहिती कळेल. कारण की मी आता त्यांच्याकडनं ऐकलं तर मला पण माहिती कळली. तर म्हटलं ॲक्च्युली त्यांनी सांगितले तर खूप बरं असेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मी रामकृष्ण आहे माझं नाव.
रामकृष्ण आहे. तुम्हाला marathi थोडा? हां, चालेल चालेल चालेल. तर गोपालबाबांबद्दल खूप ज कमी जणांना माहिती आहे की गोपालबाबा कोणाचे अवतार होते, त्यांचं कार्य काय, आणि आता हा त्यांचं मठ बांधलं आहे तर त्याच्यामध्ये काय काय गोष्टी, म्हणजे त्याच्या मार्फत काय काय गोष्टी घडवल्या जातात. तर थोडक्यात मला सांगा माहिती, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना कळेल की गोपालबाबा कोण होते. म्हणजे बरेच जण पिठापूरला येतात तर त्यांना पण माहिती नसतं की इकडे स्वामी समर्थांच्या मठाच्या इथे आल्यावर बाजूलाच गोपालबाबांचं मठ आहे. तर तुम्ही थोडी माहिती सांगाल तर बरं पडेल.
श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्री गोपाल बाबा दिगंबरा श्री गोपाल बाबा की जय. ॲक्च्युअली साक्षात श्री गोपाल बाबा dattaguru आहे. हे श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृतमध्ये स्वामी स्वतः सात सौ साल नंतर माझा कार्यक्रम पिठापूरमध्ये सुरू आला. हे टाइमला मी एक येथे रूप आले. साक्षात गोपाल बाबा रूपमध्ये श्रीपादजी पिठापूर आले. इथे त्यांच्या विश्वकुंडलनी जागृती कराची ये जगह सेलेक्ट किया है. दो हज़ार छह नवंबर चौदह तारीखला अन्नदान त्यांच्या हात द्वारा शुरुआत. अभी तक लाख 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 ऑफ गरीब अपंगन आणि भक्त लोक प्रसाद घेतला, गोपाल बाबांची प्रसाद.
आणि अजून घेत आहेत.
साक्षात बाबा स्वयंभू आहे. त्यांची पूर्वीची चरित्र मालूम नाही. साक्षात dattaguru हे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या कार्यक्रम पिठापूरमध्ये सुरुवात.
बरोबर बरोबर.
बाबा बाबांची प्रधान कार्यक्रम अन्नदान शांती महायज्ञ. Belonging to this two thousand six November fourteenth Baba started Annadana Shanti Mahayagna in Pithapur. So many lakhs of people took Mahaprasadam from this. And Baba's programs are four programs. That is, main is Anna Prasada Vitarana, irrespective of caste, sex, religion, those who are hungry to give the food to them. And second one is Vastradan. Vastradan means गरीब लोगों के लिए, अपंग लोगों के लिए आश्रम द्वारा पूरा सर्वे किया गांव में. So every year four to five thousand people take vastras from Gopal Baba. So first of all in the life time of Shri Babaji, Baba स्वतः त्यांच्या हातद्वारा वाटते at the time of Datta Jayanti.
Okay.
Later Baba समाधी झाला नंतर त्यांची two thousand sixteen November twentieth, that is Kartik Bahula Sashti or Vag Sashti, we are treated as Guru Sashti.
At which year? Guru Shashti.
Yes. In that uh, Baba's Punyatithi day, clothing distribution or Vastradan will be going on every day that time. Even Annadan mahatva kya hai, even Corona time, lockdown time, Tirupati Balaji ka Annadan band hai, Kashi Annapurna आईची अन्नदान बंद है, शिर्डी साईनाथ महाराजांची अन्नदान बंद है, बट पिठापुर पिठापुर में अन्नदान continuously during the lockdown time, and at the same time Baba Ashram gives rehabilitation center to the COVID time.
Okay.
So roadside wala some sadhujan ashram gave shelter to them and Vidyadan. Baba told Vidyadan. Vidyadan means free education to eradicate the illiteracy in the society.
Okay. That's nice.
Uh, so that's why academic year start. Sri Gopal Baba Uchita Vidyalaya was started in two thousand nine, academic and onwards.
Where where it is actually?
It is now in ashram premises.
Okay.
Free education, those who are uh, poor and eligible, poor and needy, ashram uh, school will be give the admission, free admission to them.
To them.
So that's why free education, free uniform, free stationery, free transportation.
Everything is free for them to educate.
Yes, and at the same time food also. Sakali Uday, Nasta, Dopari, Bhojan. So free education and Go Samrakshana.
असं.
So Deswali Gaichi Samrakshana आश्रमात गोशाला आहे.
बरोबर.
And at the same time every month program Chitta nakshatra, Swami Shripad स्वामीची जन्म नक्षत्र या टाइमला एकशे आठ दीप पालखी सेवा असते प्रत्येक चित्ता नक्षत्राला.
हां. हां.
आणि वाघ अष्टमी अनघाष्टमी व्रत आहे, बहुत बढ़िया असते.
बरोबर.
शुद्ध पंचमी या टाइमला ऋषीपूजन असते, संतान प्राप्ती पूजा, those who are suffering.
हं.
और प्रत्येक पौर्णिमाला श्री सत्यनारायण स्वामी व्रत असते. नंतर महाशिवरात्री भीमशंकर श्री कमलजादेवी समेत भीमशंकर स्वामीची अभिषेक असते. प्रत्येक शनिवारीला प्रदोषकाल सेवार्चना असते. हे कार्यक्रम, हे मंथली प्रोग्राम हे आहे. आणि प्रत्येक गुरुवारीला गोपाल बाबांची पंचामृत अभिषेक असते. हे उगादी गुढीपाडवा पंचांग श्रवण, नंतर रामनवमी, राम कल्याण आणि अक्षय तृतीयेला वराहलक्ष्मी नरसिंह स्वामीची कल्याण असते.
गुढीपाडवा.
नंतर गुरुपौर्णिमा बहुत बढिया, राखी पौर्णिमाला स्वामीची राखी बंधन, श्रीपाद जयंती, गणेश चतुर्थी, महालय अमावस्या, साक्षात दत्त भगवान पिठापुर आया है ये टाइम में, ये बढ़िया असते.
हं.
विजयदशमी नंतर गोपाल बाबांची ब्रह्मोत्सव असते.
हं. आता हा पालखी सोहळा चालू आहे.
तर आता काका जशी माहिती सांगतात आपल्याला, तर म्हटलं चालता चालता ते गोशाळा वगैरे आपल्याला दाखवतील. त्यानंतर त्यांची स्कूल आहे ती, तर आपण बाहेरून म्हणजे एक मी व्ह्यू दाखवतो तुम्हाला, ते पाहू आपण काकांसोबत. खूप छान असा परिसर आहे इकडे. आता याच परिसरात म्हणजे पूर्ण आश्रमाचा जो परिसर आहे त्या परिसरामध्येच त्यांनी शाळा आणि गोशाळा वगैरे अशा बांधलेल्या आहेत. ही स्कूल आहे जिथे फ्री शिक्षण दिलं जातं, श्री गोपाल बाबा विनामूल्य शालेय शिक्षण. आणि त्यानंतर इकडे नेहमी अन्नदान होतं. एक लुक दाखवतो, इथे नेहमी एक अन्नदान सेवा होते. ॲक्च्युली गोशाळा खूप लांब आहे, इकडेच पुढे गोशाळा आहे.
गोपाल बाबांची परब्रह्मोत्सव कार्तिक शुद्ध त्रयोदशी पासून गुरुषष्ठी पर्यंत नवदिवसीय प्रोग्राम असते every year. And recently Gopal बाबांची आज्ञानुसार तिरुवन्नमलय अरुणाचलम मध्ये अन्नदान अन्नप्रसाद वितरण गिरिवलय प्रदक्षिणा आहे.
हां
फोर्टीन किलोमीटर गिरिवलयम प्रदक्षिणा. Those are goes to pradakshina, that time ashram provides food to them in Tiruvannamalai.
हां okay.
So बाबा का प्रोग्राम पूरा श्रीपाद जी का कार्यक्रम विश्वव्याप्त है टू स्प्रेड the universe.
हो. आणि हे खूप छान त्यांनी माहिती सांगितली काका, खूप खूप धन्यवाद. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अं, काका खूप खूप धन्यवाद. आता मी निघतो, आशीर्वाद द्यावा.
अरे बापरे.
चला येतो.
Okay, bye.
चला तर आपण निघू. ॲक्च्युली खूप लेट झालंय आणि सगळेजण वाट पाहत आहेत. खूप खूप thank you.
हाँ,
<laughs> नाव काय?
नानी नानी auto rickshaw,
नानी. नानी नानी बाय, Nani auto rickshaw. Pithapuram मध्ये आलं, टमटम गाडी.
टमटम गाड़ी है।
Pithapuram मध्ये आल्यानंतर नानी ऑटो रिक्षा विचारायची, फेमस आहे नानी. आता आपण कुकुटेश्वर मंदिरला चाललोय.
ईश्वर के स्टैंड के ऑटो यूनियन, ज्यादा पैसा नहीं है, कम।
हा, जास्त पैसे नाही, कमी पैशामध्ये असं खूप खूप सेवा देतो नानी, नानी अण्णा.
हाँ।
Okay, thank you. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्लॉग कधी येणार तर ते तुम्हाला कळेल जेव्हा तुम्ही सबस्क्राईबच्या बाजूचं नोटिफिकेशन बेल ऑन कराल आणि सगळे नोटिफिकेशन्स ऑन कराल, ऑल नोटिफिकेशन्स, तेव्हा तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ टाकेन, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येणार. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन, खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या, सद्गुरू सेवेत सदा लीन राहा आणि या आध्यात्मिक प्रवासात माझ्या सोबत राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद श्री वल्लभ dattaguru महाराज की जय.